नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या रब्बी हंगाम सुरू झाला आहे. कांदा लागवड त्याचप्रमाणे जी काही ऊस लागवड आहे ती पण सध्या सुरू झाली आहे. तर मित्रांनो, हे दोन्ही पिके जर सेपरेट सेपरेट घेण्यापेक्षा आपण जर एकत्र आंतरपीक घेतले तर त्याचा निश्चित आपल्याला फायदा होणार आहे. कारण जे जमीन क्षेत्र आपल्याला सेपरेट करणार आहोत तर त्याचे आपण वाचणार आहे. एकाच जमिनीवर आपल्याला दोन्ही पीक घेतले तर निश्चित उत्पादन वाढणार आहे आपले आणि दोन्ही पिके आपले घेता येणार आहे. तर मित्रांनो, कसे आहे या संपूर्ण नियोजन आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे काही ऊस लागवड आपण करणार आहात तर ती सरी पद्धत आपण समजा 4 फुटावर आपण घेणार आहोत. तर ही घेत असताना यामध्ये जे काही मध्ये अंतर आहे 4 फुटाचं, यामध्ये आपल्याला 2 फुटाची छोटी सरी पाडायची आहे आणि यामध्ये आपल्याला ही कांदा लागवड करायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 4 बाय 4वर ऊस राहील आणि मध्ये 2 फुटावरती आपल्याला जे काही कांदा लागवड आहे ते आपण एका छोट्याशा पाट पद्धतीने आपण ते करणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर आपली सरी ही 4.5 फुटाची असेल तर निश्चित आपल्याला 2.25 फुटाच्या मध्ये जे काही अंतर आहे तर ते आपलं हे कांदा लागवडीसाठी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही लागवड करू शकतो, जेणेकरून आपले कांद्याचं सुद्धा उत्पादन निघणार आहे आणि निश्चित ऊसाचं सुद्धा आपल्या यामध्ये उत्पादन घेता येणार आहे. मित्रांनो, दोन्ही पिके घेतल्याचा फायदा आपल्याला होणार आहे, कारण दोन्ही पिके ही नगदी पिके आहेत आणि निश्चित आपल्याला याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. जे काही आपण सेपरेट क्षेत्र आपण यासाठी गुंतवणार आहोत ते पण वाचणार आहे आणि आपली काही पाण्याची पद्धत आहे ती पण खते पाणी सर्व आपल्याला दोन्ही पिकासाठी एकत्र आपण देऊ शकतो. जे काही खर्च आहे तर तो आपण दोन्ही पिकासाठी एकदाच करू शकतो. खुरपण ते सर्व एका पिकासाठी आपण हे दोन्ही आपण खते आणि ते देऊ शकतो, जेणेकरून आपला सेपरेट करण्याचा जे खर्च आहे तो वाचू शकतो. आणि निश्चित 3 महिन्याचं पीक आहे, 3 ते 4 महिन्याचं आपलं कांद्याचं ते पण निघणार आहे, प्लस आपलं ऊसाचं सुद्धा वर्षभरात जे काही पीक आहे ते आपलं घेता येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्व आपले आंतरपीक घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपण यामध्ये देत असतो. पिकाचे फवारणी औषधे असेल, खते मात्रा असेल, पिकाविषयी माहिती संपूर्ण आपण यामध्ये देत असतो. तर मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.